नमस्कार. हीलिंग विथ व्हिऑरच्या आणखीन एक एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. आज आमच्याबरोबर आमचे ट्रेनर आणि बॅच फ्लॉवर रेमेडीमध्ये अशी विस्तारित आणि खूपच चांगली माहिती देणारे आमचे मॅडम आहेत, madam Sangeeta Narvankar. If I am right, if I am pronouncing your name right, ma'am. आणि आज आम्ही त्यांच्याशी बोलणार आहोत आणि मनामध्ये चालणाऱ्या ज्या गोष्टी असतात, ज्यामुळे आपल्याला स्ट्रेस किंवा कसे आपले इमोशन, मनस्थिती असते आणि त्यामध्ये व्याध्यांना केव्हा वेळ लागतो किंवा नीट होत नाहीत असे आजार, ह्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. आणि बॅच फ्लॉवर रेमेडी यामध्ये आमची कशी मदत करते आणि यामध्ये आम्ही कितपत त्याचा उपयोग करून घेऊ शकतो, यासाठी मी आमंत्रित करतो संगीता मॅमला. संगीता मॅम, थोडंसं आपल्याबद्दल सांगा आणि या बॅच फ्लॉवर रेमेडीज काय असतात किंवा कशा सुरू झाल्या त्याबद्दल सांगा. नमस्कार.
धन्यवाद, धन्यवाद डॉक्टर Rashpal. माझं नाव संगीता नरवणकर. मी आर्ट ऑफ लिव्हिंगची टीचर आहे, लहान मुलांपासून तर मोठ्या लोकांपर्यंत. आणि मी वास्तुविशारद आहे, मी नाडी ऑस्ट्रोलॉजर आहे, शिवाय मी बॅच फ्लॉवर थेरपिस्ट आणि ट्रेनर देखील आहे. तर इथनं माझी सुरुवात सुरू झाली, जवळजवळ लॉकडाऊन पासूनच सुरुवात झालेली माझी या ह्याच्यावर, कारण की त्यावेळेला बराच वेळ होता आपल्याकडे आणि एक अननोन नंबरवरनं मेसेज फ्लॅश झाला आणि त्यातल्या काही गोष्टींनी मला इतकं अट्रॅक्ट केलं की मला असं वाटलं की नाही, हे करूनच पाहायला पाहिजे काय आहे. आणि केल्यानंतर जो आनंद झाला की अरे आपल्याला हेच करायचं होतं काहीतरी.
म्हणजे आपल्याला तो मार्ग किंवा ती मंजिल ज्याला म्हणतो आम्ही हिंदी में कहते हैं की वो मिल गई है ना.
हो,
हां, तर हा आपला आजचा जो संवाद आहे दोन्ही हिंदी आणि मराठीमध्ये, कारण काही मराठी भाषिक आणि हिंदी भाषिक असे आपले मित्रमंडळी आहेत, ते ऐकू शकतात आणि यामधनं पुष्कळ असं उपयोग करून घेऊ शकतात.
होय होय, बिलकुल.
मॅडमकडनं जे आहे आम्हाला ज्ञान आज मिळणार आहे त्याबद्दल. राईट. मी एक अल्टरनेटिव्ह थेरपी प्रॅक्टिशनर आहे आणि असेच खूप वर्ष प्रॅक्टिस करत असताना माझ्या पेशंट्समध्ये लवकर त्यांना नीट आजार नीट व्हायचं नाही किंवा त्या व्याध्या पुन्हा पुन्हा यायच्या, तर त्यांना बॅच फ्लॉवर रेमेडी अशी द्यायला सुरुवात केली. आणि ज्यावेळेस मी सुद्धा केम अक्रॉस सच रील्स आणि असे रील्स बघितले आणि त्यानंतर मी कॉन्टॅक्ट केलं आणि ह्या एक जादुई म्हणजे एकदम मॅजिकल जगतामध्ये मी आलो आणि त्यामध्ये मला संगीता मॅम सुद्धा मिळाल्या, आमचे मेंटर कीर्ती मॅम आहेत आणि खूप असे चांगले मेंटर्स आहेत जे आम्हाला शिकवत असतात इथे. आणि यावरनं आम्ही आता पुढं बघूया की बाख फ्लॉवर हे खरोखरी कसं काम करतं आणि कुठकुठले आजार आहेत. म्हणजे आता जर आपण बघितलं, मी 50चा आहे, 50च्या वरची असलेली आपली मित्रमंडळी सगळी वेगवेगळ्या व्याध्यांनी ग्रस्त असतात. आता मेन आजार बघितले किंवा त्यांना जे त्रास होत असतात, मधुमेह त्यामध्ये खूपच मोठा आहे आणि रक्तचाप त्यामध्ये बघूया हाय लो असे होत असतात. स्ट्रेस तर ऑब्व्हियसली आहेत, मुलं मोठी होत आहेत, त्यांची कामे, त्यांची एज्युकेशन, त्यांचे लग्न, हे सगळं बघत असताना स्ट्रेस हा खूपच मोठा आपल्याकडे येत असतं. आणि कधी कधी बघतो की रात्री झोप येत नाही आम्हाला. हे सगळ्या ज्या व्याधी आहेत आपल्या 50च्या वर आपल्या बरोबर एक घर करून घेतात. तर आज आम्ही रिक्वेस्ट करूया मॅडमला की यामध्ये आम्हाला काही त्यांनी सांगितलं तर कसं आम्ही बॅक फ्लॉवर रेमेडीजचा उपयोग करून घेऊ शकतो आणि या व्याधांकडून लवकरात लवकर आपल्याला सुटका मिळेल. Yes ma'am.
तुम्ही जे सांगितलं की 50चे तुमचे मित्र आपल्याला जॉईन झालेले आहेत, अगदी उत्तम. खरं म्हणजे काय की काय होतं की ह्या लोकांचं आहे ना, ह्यांनी खूप म्हणजे स्ट्रगल केलेलं असतं लाईफमध्ये, खूप स्ट्रगल केलेलं असतं, खूप मेहनत केलेली असते ह्या लोकांनी. त्यांच्या काळात त्यांनी खूप मेहनत करून इथपर्यंत आलेले असतात, है ना. आणि काय होतं त्यानंतर की ह्यांची मुलं ह्यांना विचारतच नाही, कारण आता हे निवृत्त झालेले असतात ना त्यांच्या कामातनं. तर ह्यांची मुलं जी असतात ती यंग असतात, युथ असतात, ते निवृत्त झालेले असतात. तर जसं म्हणजे थोडक्यात त्यांच्यामध्ये हे लोक डॉर्मंट झालेले असतात, इनॅक्टिव्ह झालेले असतात.
Right.
त्यामुळे त्यांना इनॅक्टिव्ह, जसं की इनॅक्टिव्ह कोणी असेल तर आपण त्यांच्याकडे जास्त पाहत नाही, त्याप्रमाणे तसं होतं, है ना, की ह्यांना विचारत नाही. आणि मग ते त्यांना असं वाटतं की अरे हे लहान असताना किंवा ह्यांचं शिक्षण चालू असताना आम्ही एवढे स्ट्रगल केलं, आम्ही मनात नसताना देखील मला चहा प्यायचा होता किंवा मला बाहेर काहीतरी वडापाव खायचा होता आणि मी खाल्ला नाही, कारण की त्याच्यासाठी अमुक एवढी रक्कम जाणार होती, पण तेवढी रक्कम जर आपण ठेवली तर मुलाच्या वहीसाठी, पुस्तकासाठी, म्हणजे मी इतकं स्ट्रगल केलं आणि आज ह्यांना माझं काहीच नाही, है ना, माझं महत्वच कळत नाही यांना की ह्यांनी लिटरली मला असं कोपऱ्यात जसं डॉर्मंटला आणि इनॅक्टिव्ह लोकांना कसं ठेवलं जातं त्याप्रमाणे हे लोक विचार करतायत आमच्याबद्दल. तर नॅचरली त्यांना त्यांच्या आतून, म्हणजे अर्थात ते कधी बोलून दाखवत नाहीत आपल्या मुलांना की आम्ही एवढे कष्ट केले तुमच्यासाठी,
Right.
है ना? तर मुलांना बोलून दाखवू सुद्धा शकत नाही, त्यामुळे ते आतमध्ये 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 राहतं.
गुदमुडल्यासारखं होतं.
अगदी म्हणजे कुडल्यासारखे होतात मध्ये राहून आणि ते इतके विचार आतमध्ये कुडल्यासारखे होतात की, आणि त्यांची कामाची पद्धत पण बघितली मुलांची तर आजकाल की रात्री ते स्क्रीनिंग करणार, रात्री कामं करत बसणार किंवा रात्रीचे केव्हा तरी जेव्हा आपण रेस्ट घ्यायची वेळ असते तेव्हा ते काहीतरी बाहेरनं ऑर्डर करणार आणि खाणार. ह्या सगळ्या गोष्टी त्यांना नकोशा वाटत असतात खऱ्या. राग येतो त्यांना, इरिटेशन होतं त्यांना आतमध्ये की अरे तुम्ही सकाळी लवकर उठा. सकाळी तर उठतात किती वाजता, तर 11-12 वाजता उठणार, है की नाही. आणि मग हे सगळं त्यांना पाहून खूप राग येतो. अरे आमची आई तर, ते मग म्हणतात आमची आई तर आम्ही जरा लोळत बसलो की घ्यायची झाडू, तुम्हाला तर काय बोलायची सुद्धा सोय नसते. म्हणजे एक ना अनेक गोष्टी त्यांच्या मनामध्ये किंवा त्यांच्या दिमागमध्ये जे ना साचून राहतात, साचून राहतात आणि मग फर्मेंट होतात आणि असे ते आजाराच्या रूपात बाहेर येतात. काय तर डायबिटीस होणे, स्ट्रेस येणं, त्यांना त्या गोष्टीचा स्ट्रेस येतो. कारण काय की बोलून दाखवू शकत नाही आपण त्यांना, ते मनातच राहून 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 साचून त्यांना त्याचा स्ट्रेस येतो आणि मग रक्तचाप वाढतो, बऱ्याचदा डायबिटीस होतो आणि मग त्याचे परिणाम तर तुम्हाला माहितीच आहे की अनेक अनेक त्याच्या पाठोपाठ एक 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 व्याधी त्याला जोडल्या जातात, है ना. तर बॅच फ्लॉवर काय करतं? आता बॅच फ्लॉवर काय करतं की ह्या त्यांच्या व्याधीला नाही बरं करायला जात बॅच फ्लॉवर. ज्याप्रमाणे आपण म्हणतो ना की चोर आलेत आपल्याकडे किंवा चोर वाढले म्हणतो बऱ्याचदा, है ना, तर चोरांना नाही मारत आपण, तर काय करतो, पोलिसांची फौज वाढवतो. थोडक्यात काय की त्या त्यांच्या विचारांचा काउंटर गुण वाढवतो आपण, है ना. म्हणजे काय की त्यांच्या मनात जो राग आहे त्याचा काउंटर गुण काय असतो, रागाचा काउंटर गुण
अनुराग.
अनुराग, है ना. तर त्याचा अनुराग वाढवणार, है ना. अर्थात रागाचा काउंटर गुण अनुराग जेव्हा वाढला तेव्हा नॅचरली राग कमी झाला आणि रागापासून होणाऱ्या व्याधी सुद्धा बऱ्या व्हायला सुरुवात होते ऑटोमॅटिक. तर बॅच फ्लॉवर काय करतं, तर बॅच फ्लॉवर त्यांना मुळापासूनच नष्ट करून टाकतो. काय नष्ट करतं, तर त्यांचे विचार. जे विचार, विचार म्हणजे कुठले विचार, की जे लोकांनी त्यांना जे अमुक बोललेले असतात किंवा अमुक त्यांच्या बरोबर वागलेले असतात, वाईट वागलेले असतात, तर हे ह्यांच्या डोक्यात भरूनच राहतं ना की मला हा हे बोलला, माझ्या मुलाने अमुक केलं, माझ्या सुनेने तमुक केलं, मला वेळेवर जेवायला नाही दिलं, हे की नाही. तर हे सगळे जे विचार जे असतात ना ते त्या पूर्ण मुळासकट म्हणजे निगेटिव्ह विचार मुळासकट काढून टाकतात. त्यामुळे काय होतं की हे जे निगेटिव्ह विचार वाढलेले आहेत ते मुळासकट गेल्या कारणाने त्यांच्या शारीरिक व्याध्यांमध्ये बदलाव इन the sense काय की ते बरे होण्याच्या मागे लागतात. तर बॅच फ्लॉवर इतकं सुंदर काम करतं.
तर <clears throat> याचमध्ये आपण बघूया की आता बॅच फ्लॉवर रेमेडीज आपण शिकायची कुठे आणि त्यामध्ये आपण जर समजा त्यावरती काही म्हणजे दुसऱ्यांना जर शिकवायचं असेल किंवा यामध्ये स्वतः ज्ञान प्राप्त करायचं किंवा दुसऱ्यांना द्यायचं आणि तिची औषधं मिळणार कशी काय आणि आम्ही विओरमध्ये का का विओरमध्ये आपण शिकावं आणि तिथे काय का काय आपल्याला मिळणार आहे?
का विओरमध्ये शिकवाय? खूप छान प्रश्न विचारला आहात तुम्ही डॉक्टर, की मी बऱ्याच ठिकाणी पाहिलंय की बॅच फ्लोअरचे क्लासेस होत असतात, ऑनलाईन होत असतात, ऑफलाईन होत असतात, परंतु ऑफलाईन तर मी कुठे पाहिले नाहीत, विओरमध्येच ऑफलाईन होत असतात ऑफकोर्स. पण ऑनलाईन जे क्लासेस असतात ना, ते केवळ आणि केवळ फक्त त्यांना रेकॉर्डेड टेप देतात. आणि विओरमध्ये काय करता आहेत की लाईव्ह सेशन घेतलं जातं, ऑनलाईनच असतं ऑफकोर्स, तुमच्या घरात बसूनच तुम्ही करा, पण लाईव्ह सेशन असतं. त्यावेळेला तुम्हाला आलेले प्रश्न तुम्ही आम्हाला विचारू शकता आणि तुमच्या प्रश्नांचं निरसन तिथल्या तिथेच होतं. शिवाय
राइट, समाधान ना, टोटल समाधान. राइट.
हा, आणि कोर्स झाल्यास बरोबर तुम्हाला त्या विओरच्या फोरम मध्ये ऍड केलं जातं. म्हणजे केव्हाही कधीही कुठेही तुम्हाला जरी प्रश्न पडला ना, तर विओर मधले जे बाकीचे मेंबर्स आहेत, फोरम मेंबर्स आहेत, ते पूर्ण तुम्हाला असं उचलून घेतात हो, म्हणजे हेल्प करतात, इतकी छान हेल्प करतात ना की असं वाटतं की अरे कोणीतरी आपलेसे लोक आहेत की आपल्याला लगेच उत्तर देणारे आहेत.
राइट. राइट.
अदरवाईज 50शी नंतर काय होतं की कोणी आपल्याला उत्तर देत नाही, अरे ह्याला काय काम नाहीये, हा रिकाम टेकडा आहे, म्हणून असे प्रश्न विचारतो. पण विओर मध्ये तसं नव्हे, विओर मध्ये अनेक लोक तुम्हाला असे हळूवार उचलून घेतात, म्हणून विओर.
आणखीन हा जो आजचा कार्यक्रम आहे किंवा आपण बोलतोय आणि आपल्या मनाच्या गोष्टी शेअर करतोय, त्यामध्ये सुद्धा व्हीओआरचा खूप मोठा असा हात आहे आणि त्यामध्ये टेक सपोर्ट आहे आणि ये सारा का सारा उन्हीं की वजह से पॉसिबल हुआ है, है ना?
बिलकुल खूप मोठा हात आहे.
और किस तरह से हम इसमें और आ सकते हैं और किस तरह से हम और आगे बढ़ सकते हैं, आप उस पर भी थोड़ी-सी लाइट डालें, क्योंकि मैं भी इसमें आया हूँ, है ना? और मेरा सेकंड लेवल चल रहा है और थर्ड लेवल आगे भी करूँगा मैं, जिसमें ट्रेनर्स ट्रेनिंग है ना? तो इसमें हमारे करियर के बारे में या हम किस तरह से लोगों को मदद कर सकते हैं, उसके बारे में भी थोड़ा-सा बताएँ।
बिल्कुल, हाँ जी. क्या है कि ये जो है ना नॉलेज, नॉलेज यानी क्या है कि ये इमोशंस का नॉलेज जो दिख ही नहीं रहे हमें. क्या किसके इमोशन, किसी के इमोशन आपने देखे हैं? बस उसके इम्पैक्ट मतलब चेहरे के पे ऊपर कभी दुख की छाया दिखती है, है ना, या कभी खुशी की छाया दिखती है, इतना ही.
नो. जी.
लेकिन इमोशंस कितने प्रकार के हैं पता है डॉक्टर जी आपको? आप तो सीख रहे हैं, मतलब आपको पता है, लेकिन हमारे साथ जो जुड़े हुए हैं उनको मैं बता रही हूँ कि 1, 2, 3, ना 4, ना 5, ना 10, बल्कि 38, 38 इमोशन है इसमें, अलग अलग प्रकार के, और अलग अलग प्रकार के इमोशन अलग अलग हमारे शरीर पे इफेक्ट करते हैं, है ना।
जी, जी. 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 जी.
तो इस इमोशन को सीखना है तो हमारे बहुत सारे ट्रेनर है, अभी डॉक्टर Rashpal भी ट्रेनर होने जा रहे हैं, तो बहुत सारे ट्रेनर है हमारे, ट्रेनर से आप सीख सकते हैं।
हं.
ये सिर्फ 5 दिन का कोर्स है, इसमें आपको सिर्फ एंड सिर्फ VIOR ही आपको NSDC का सर्टिफिकेट देती है, है ना।
जी.
तो NSDC का सर्टिफिकेट जो है, NSDC, NSDL,
NSDC.
हाँ NSDC, NSDC का जो सर्टिफिकेट है सिर्फ VIOR देती है, और आप खुद बाकायदा मतलब लेवल 2 होने के बाद आप खुद ये मतलब लोगों को देख सकते हैं, बाकायदा देख सकते हैं कि लोगों को ट्रीट कर सकते हैं, हाँ जी, लोगों को ट्रीट कर सकते हैं।
NSDC, हाँ, SR या थेरेपी दे सकते हैं।
यानी कि आपके घर में आप एक रूम में आप जैसे डिस्पेंसरी जैसा ओपन कर सकते हैं, या कहीं बाहर नजदीक रहते हैं तो बाहर भी आप खोल सकते हैं डिस्पेंसरी जैसा। तो आप लोगों को हेल्प भी कर सकते हैं और साथ में आप इसमें कमाई भी कर सकते हैं।
जी, और ये विश्व स्तर पर है, इंटरनेशनली रिकॉग्नाइज्ड।
हाँ जी, हाँ, इंटरनेशनल वेयर है ये, क्योंकि हमने भी बहुत सारे, हाँ जी,
तो आप चाहे किसी और देश में चले जाएँ, किसी और देश में चले जाएँ, वहाँ भी आप इसकी प्रैक्टिस कर सकते हैं और ये वैलिड है.
हाँ हाँ बिल्कुल। हमने यहाँ बैठ के, भारत में बैठ के, भारत में क्या पुणे में बैठ के हमने डेनमार्क से, यूएस से लोगों के क्लासेस लिए हैं ऑनलाइन। तो वो लोग भी VIOR में क्यों जुड़ना चाहते हैं, क्योंकि वहां पे जो है ना शायद 3 या 4 उनके लेवल रहते हैं, तभी उसको लेवल 1 कहा जाता है।
जी. जी, जी.
और वहां पे सर्टिफिकेट वगैरह देते नहीं, सर्टिफिकेशन नहीं, इसीलिए वहां के लोग VIOR से जुड़ के यहाँ से कोर्स करके सर्टिफिकेशन लेते हैं, क्योंकि इतना डिटेल में सिखाते हैं, इतना डिटेल में आपको हैंड होल्डिंग होती है यहाँ पे VIOR में, और बहुत ही वंडरफुल ये रेमेडी आपको सिखाया जाता है। मतलब जैसे छोटे बच्चों को सिखाया जाता है ना, अब कोई कहेगा कि ये क्या हमारी उम्र है सीखने की, भाई जैसे छोटे बच्चों को, जैसे जूनियर केजी सीनियर केजी के बच्चों को सिखाया जाता है ना, वैसे ही आपको उतने लेवल में जाके आपको सिखाता है कि कैसे ये रेमेडीज ध्यान में रखना है, कैसे कौन से इमोशन को कौन सी रेमेडी होती है। इतनी बारकाई से हमारे सारे ट्रेनर आपको सिखाते हैं।
जी. आता आपल्याला ज्या आजारांवरती काही लोकांना असं असतं, की मी लवकर नीट व्हावं आणि ट्रेनिंग घेणार आहेत आमच्याबरोबर. पण त्याआधी ते कन्सल्टन्सीसुद्धा घेऊ इच्छितात. म्हणजे त्यांना बरं व्हायचं आहे आणि त्यांची औषधी तुम्ही सुचवू शकता, त्यांना पाठवू शकता. तर कुठे संपर्क करायचा? म्हणजे आम्ही दिलेला जो आहे नंबर आहे त्याच्यावरती कॉल करू शकता. लिंकवरती क्लिक करून त्यामध्ये जाऊ शकता. त्याबद्दल तुम्ही सांगा तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे? जे लोकांनी आता आजपर्यंत आपल्याकडनं औषधं घेतलेली आहेत, त्यांचा तुम्हाला काही पुन्हा फोन येतो का? कसं वाटतंय ते?
फोन म्हणजे आनंदाने फोन येतो ऍक्च्युली.
जी.
<laughs> फोन येतो, नक्कीच येतो, पण इतक्या आनंदाने येतो ना की मी तुम्हाला एक छोटीशी घटना सांगते की गेल्या आठवड्यात मी एका महिलेला ट्रीटमेंट दिली होती बॅच फ्लॉवरचीच, की 33 वर्षापासून त्यांना ते दोन्ही हातामध्ये सेन्सेशन नव्हतं त्यांच्या, आणि दोन्ही हातामध्ये सेन्सेशन नव्हतं आणि त्यामुळे त्या पूर्णपणे एकदम निराशावादी झालेल्या.
नाही.
बरेच डॉक्टर केलं, बरेच काय काय केलं, पण सेन्सेशन काही येईना त्यांच्या हातामध्ये. आणि जेव्हा कोणीतरी त्यांना माझ्याकडे घेऊन आलं की चला आमच्या सिनियर ट्रेनरकडे, थेरपिस्टकडे जाऊया, आणि नुसतं त्यांची कन्सल्टन्सी केल्यानंतर पट्टीमध्ये 1 ते 10 मध्ये त्यांना 2 पर्यंत फरक आला आणि बाकीचा फरक त्यांना रेमेडी घेऊन आला की त्यांच्या हातामध्ये सेन्सेशन आलं आणि ते चक्क पियानो वाजवायला सुरुवात केली त्यांनी, आणि त्याचा व्हिडिओ मी स्वतः पाहिला.
Right. Very right. राईट. किती छान वाटतं की <clears throat> केवळ बोलताना म्हणजे विश्वास हा खूपच मोठा असतो आणि अशा व्यक्तीचा विश्वास जसे आमचे संगीता मॅम आहे, त्यांचा जो अनुभव आहे आणि त्यांचं ज्ञान आहे जो यामध्ये ते यूज करून आम्हाला या सगळ्या व्याध्यांपासून मनस्थितीमध्ये आमची बॅलन्स करत असतात आणि खरोखरी आपला खूप आभार आहे. आभार या कार्यक्रमासाठी आणि आभार आपला म्हणजे ज्या लोकांची तुम्ही ट्रीटमेंट देत आहात आणि त्यांना काउन्सिल करत आहात त्यासाठी सुद्धा. Right. Thank you for coming today. Thank you ma'am.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद डॉक्टर.